येणाऱ्या 2 दिवसापर्यंत अजूनही रेड अलर्ट असणार आहे आणि इतर एरियामध्ये ऑरेंज आणि येलो अलर्टची परिस्थिती आहे. शहरी भागामध्ये थोडंसं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. ज्या ठिकाणी जर आपण पाणी सोडलं आणि सोबत पाऊससुद्धा जास्त राहिला तर त्या परिस्थितीमध्ये पुराची परिस्थिती निर्माण होऊ शकते. जे फ्लड लाईनमध्ये लोक येतात त्यांना शिफ्ट होण्याची आवश्यकता लागू शकते, तर तेव्हा प्रशासनाद्वारे निरोप दिला जाईल. मागच्या 2 दिवसापासून घाट एरियामध्ये रेड अलर्ट आहे. येणाऱ्या 2 दिवसापर्यंत अजूनही रेड अलर्ट असणार आहे आणि इतर एरियामध्ये ऑरेंज आणि येलो अलर्टची परिस्थिती आहे. ह्या सर्व परिस्थिती बघता आता बाकी कुठेही काही प्रॉब्लेम अजून दिसत नाही आहे. मात्र शहरी भागामध्ये थोडंसं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. ज्या ठिकाणी जर आपण पाणी सोडलं आणि सोबत पाऊससुद्धा जास्त राहिला तर त्या परिस्थितीमध्ये पुराची परिस्थिती निर्माण होऊ शकते. तर याच्या अनुषंगाने आम्ही सतत ते सर्व जे डिपार्टमेंट्स आणि मुख्यतः इरिगेशन डिपार्टमेंटच्या कोऑर्डिनेशनमध्ये काम करत आहोत. आम्ही आधीपासूनच डॅम्समध्ये बफर ठेवला होता, कारण आधीपासूनच कल्पना होती की येणाऱ्या कालामध्ये पाऊस जास्त पडू शकतो आणि त्या परिस्थितीमध्ये डॅममध्ये आपल्याकडे बफर असला पाहिजे, जेणेकरून पाऊस जरी पडला तरी प्रवाह पाण्याचा एवढा नसला पाहिजे की पूर परिस्थिती निर्माण होतील. तर त्या अनुषंगाने आमचं सध्या कोऑर्डिनेशन चालू आहे. लोकांना आम्ही हाच आवाहन करतो की ॲज ऑफ नाव कुठे कुठल्याही प्रकारची अडचण वाटत नाही आहे. मात्र जर पाणी सतत जास्त चालू राहिलं तर त्या परिस्थितीमध्ये डॅम्सपासून जे आपण पाणी सोडतो तो विसर्ग जे आहे ते वाढण्याची शक्यता असू शकते आणि त्या परिस्थितीमध्ये जे फ्लड लाईनमध्ये लोक येतात त्यांना शिफ्ट होण्याची आवश्यकता लागू शकते, तर तेव्हा प्रशासनाद्वारे निरोप दिला जाईल, तर तातडीने त्या लोकांना शिफ्ट करावा. पण ॲज ऑफ नाव त्याची आवश्यकता वाटत नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपोगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.